तुमची संतान आणि हेच तुमचं कर्म आहे, हेच खरं पुनर्जन्माचं रहस्य. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की आपली जी संतान आहे तेच आपलं कर्म, हे कसं आणि हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. कारण प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलंय की अर्जुना, कर्मापासून कधीही सुटका नाही, कर्म भोग हे भोगावेच लागतात. आणि सुंदर अशी माहिती आज आपण ही जाणणार आहोत की आपला मुलगा म्हणजेच आपलं कर्म. मित्रांनो, या कलयुगामध्ये आज आपण पाहतोय की कित्येक आई वडील आपल्या मुलांना घडविण्यासाठी रक्ताचं पाणी करतात, कष्ट मेहनत करतात, परंतु शेवटी त्यांना दुःख मिळतं, अनाथ आश्रमामध्ये जावं लागतं. का? अशा कित्येक ठिकाणी आपण पाहतो कीर्तनकार असणारी माणसं त्यांची मुलं कीर्तनकार होत नाही, चोर दरोडेखोर बनतात. अशा घटना घडतात, प्रत्येक ठिकाणीच नाही तर घडतात. पोलीस असेल त्याची मुलं पोलीस होऊ शकत नाही, लक्षात घ्या. होतही असतील परंतु प्रमाण कमी. ह्या अशा घटना का बरं घडतात? कारण हा सगळा कर्माचा खेळ आहे. मित्रांनो, जीवन जगण्यासाठी या कर्माच्या खेळातून जर सुटका व्हावी असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण पहा. आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण कधी विचार केला आहे का की काही मुलं लहानपणापासून अतिशय जिद्दी असतात, तर काही मुलं शांत आणि अतिशय समजदार असतात, तर काही मुलं रागीट असतात. आपण कधी विचार केला आहे का की एकाच घरात असलेली मुलं बघ, 3, 4, 5 मुलं असतात, ही सगळी मुलं वेगवेगळ्या स्वभावाची असतात. त्यांचं पालन करणारा एक, त्यांना संस्कार देणारा एक असतो पिता त्यांचा. मग मुलांचे स्वभाव का वेगवेगळे? आपण पाहतो की एखादा मुलगा आईवडिलांच्या डोळ्याचा तारा असतो, म्हणजे एकदम आवडता, तर दुसरा मुलगा ही आईवडिलांची चिंता असते. आपण पाहतो की एखादी संतान आपल्या आईवडिलांच्या म्हातारपणाची काठी असते, म्हणजे सहारा असतो आईवडिलांचा. एखादी अशी संतान असते की आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमापर्यंत ती पोचवते. आणि याचं उत्तर फक्त कर्म, आणि हेच कर्म पुनर्जन्माचं रहस्य आहे. आपली संतान हेच आपलं कर्म आहे. आणि जे कर्म आपल्या पाठीमागच्या जन्मामध्ये आपण केलेलं आहे तेच संतान रूपात आपल्या समोर येतं. त्यांचा व्यवहार, त्यांचा स्वभाव, त्यांचा राहणीमान, वागणं, बोलणं हे आपल्या कर्माचं फळ असतं. आणि मित्रांनो, त्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पहा, कारण हे जे विचार आहेत याला पुरावा आहे भगवद्गीता. प्रत्यक्षात भगवंताने सांगितलेलं आहे की कर्म कधी चुकत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका. तर मित्रांनो, प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलानं आपलं नाव मोठं करावं, आपल्यावरती प्रेम करावं. परंतु असं प्रत्येक आईवडिलांच्या बाबतीत होतच असं नाही.
काही मुलं आपल्या आईवडिलांना त्रास देतात, एवढा त्रास देतात की त्याचा हिसाब नाही. आईवडिलांचा अपमान करतात, तिरस्कार करतात. कधी तर ही मुलं आपल्या आईवडिलांना शेवटी वृद्धाश्रमात नेऊन टाकतात. आणि यावेळी आईवडिलांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो की कुठली शिक्षा ही आम्हाला दिली देवानं? जीवनभर कष्ट केलं, सांभाळ केला, शिक्षण दिलं, स्वतः दुःख सहन केलं आणि त्यांना सुख दिलं, आणि त्या सुखाच्या बदल्यामध्ये आम्हाला काय मिळालं? तर मित्रांनो, हेच तर पुनर्जन्माचं रहस्य. आणि ह्या सगळ्या गोष्टी अचानक घडत नाही, कारण हे तर तुमच्या कर्माची परतफेड आहे. पाठीमागच्या जन्मामध्ये आपल्याकडून जर कोणाला दुःख मिळालं असेल तर लक्षात ठेवा, तो आत्मा तुमची संतान म्हणून जन्माला येतो आणि तेच दुःख तुम्हाला परत देतो. कधी कधी संतान आपल्या आईवडिलावरती एवढं प्रेम करते बघा, काही ठिकाणी आपण पाहतो की काही मुलं आपल्या आईवडिलांवरती जीव ओवाळून टाकणारी असतात आणि ती संतान आईवडिलांसाठी एक वरदान असतं. अशी जी संतान आहे, कित्येक जन्मापासून त्यांचं एक नातं असतं त्या आत्म्याशी. त्याचं मूळ कारण आपल्या पाठीमागच्या जन्मामध्ये कुणाची तरी सेवा अगदी मनापासून आपण केलेली असते. एखाद्या अनाथ मुलाला आपण सांभाळ केलेला असतो, एखाद्या गरिबावरती आपण प्रेम केलेलं असतं. आणि लक्षात ठेवा, तोच आत्मा संतान म्हणून तुमच्या जन्मामध्ये येतो आणि तुमच्यावरती तो प्रेम करतो, तुमचे अश्रू परत पुसतो. कारण तुमच्या प्रेमाचं कर्ज फेडण्यासाठी तो आत्मा तुमच्या आयुष्यामध्ये आलेला असतो, तुमची संतान म्हणून. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर कित्येक अशी मुलं आहेत की त्या आईवडिलांना ती त्रास देतात, अपमान करतात. तर लक्षात ठेवा, तो आत्मा तुमची संतान म्हणून आलेला माघारी असतो. कारण तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही पूर्वजन्मामध्ये तुम्ही त्रास दिलेला असतो कोणाला तरी, आणि त्या त्रासाची परतफेड म्हणून तो आत्मा तुमच्या आयुष्यामध्ये आता संतान म्हणून आलेला असतो आणि तोच पुनर्जन्म. आणि हाच तो न्याय आहे. आणि प्रत्येक संतान एक संदेश घेऊन येते, तो म्हणजे तुमच्या पाठीमागच्या जन्मातील कर्माचा हिशोब. जर तुमची संतान तुमच्यासाठी आनंद घेऊन आली असेल तर तुम्ही समजून जायचं की तुम्ही चांगलं काहीतरी पूर्वी पेरलेलं आहे तुमच्या पूर्व आयुष्यामध्ये. जर तुमच्या जीवनामध्ये संतान दुःख घेऊन आले असेल तर तुम्ही रडायचं नाही, म्हणायचं नाही की देवानं न्याय बरोबर केला नाही. तर तुम्ही हा विचार करा, तुम्ही पाठीमागच्या जन्मामध्ये कधीतरी कुणावरती अन्याय केलेला असेल आणि तो अन्याय आता परत आलेला असतो माघारी, तो हिसाब पूर्तता करण्यासाठी. तेच कर्म. आणि कर्माचा हा खेळ फार रहस्यमय खेळ आहे.
तो वेळ घेतो परंतु न्याय जरूर देतो. कधी आपण विचार केला आहे का की कित्येक मुलं अशी आहेत की जन्मताच त्यांना असा आजार असतो की तो भयानक आजार असतो. काही मुलं अशी आहेत की जन्मल्यानंतर बघा अनाथ होतात आणि लोक आपण अनाथ झाले की आपण काय म्हणतो, देव निष्ठुर आहे हो, त्याला दया नाही. तर मित्रांनो, देवाजवळ न्याय असतो आणि देवाचं दुसरं नाव आहे न्याय. हे सगळं आपल्या कर्माचा हिशोब असतो. आपण आपल्या पाठीमागच्या जन्मामध्ये एखाद्या मुलाला आपण अनाथ बनवलेलं असतं, मासूम मुलाला, त्याचं बालपण आपण हिरावून घेतलेलं असतं आणि या जन्मामध्ये आपल्याला ते सहन करावं लागतं, ते कर्म. आपण आपल्या कर्माची सावली म्हणजे आपली मुलं येत. आपण केलेला अहंकार तोच आपल्या घरामध्ये परत येतो. बघा, मागच्या जन्मी आपण पाहतो माता पिता आपल्या मुलांची काळजी घेतात बघा जीवापाड, परंतु मुलगा आईवडिलांचं ऐकत नाही, त्यांचा अपमान करतो, रागराग करतो. त्यावेळी आपण समजून जायचं की हा दोष मुलाचा नाही, तर हा दोष आहे आपल्या कर्माचा. आपल्या आत्म्यानं पेरलेलं हे बीज आहे पूर्वी, आणि या बीजाचं जे झाड झालंय आणि या झाडापासून मिळणारी फळं हे कर्माचं फळ आहे. बघा, लक्षात घ्या, आपल्या मुलाचा व्यवहार पाहून आपल्या कर्माचा अंदाज लावायचा असतो. आपण वर्तमान काळात जीवन जगतो, परंतु या भविष्यामध्ये आपण काय सुधारणा करू शकतो का? तर लक्षात घ्या, कर्माची गती म्हणजे जे पेराल तेच उगवेल. या कर्म म्हणजे ज्या वेळेला आपण चांगलं पेरतो, चांगलं काम करतो, त्यावेळी येणारा काळ हा सुजलम सुफलम असतो. म्हणून जीवन जगताना, प्रत्येक पाऊल टाकताना, बोलताना विचार करून बोला की कोणालाही त्रास होईल असं जीवन जगू नका, कारण प्रत्येक कर्माचा हिशोब हा निश्चित असतो आणि तो भोगावाच लागतो. जन्मोन जन्मी, लक्षात घ्या, कितीही जन्म झाली जर कर्म संपत नसल तर तेवढं जन्म भोगावे लागतील आणि त्या जन्मामध्ये जाऊन ते कर्माचा हिशोब द्यावा लागतो. प्रत्यक्षात भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे, भाऊ, बहीण, वडील, मुलगा, मुली ही केवळ नावं येतो, हा सगळा कर्माचा भोग आहे. आत्म्याची नाती जन्मोन जन्मी असतात. या जन्मामध्ये असेल तर दुसऱ्या जन्मामध्ये बहीण व्हावं लागतं, कधी मुलगा व्हावं लागतं, कधी सासरा व्हावं लागतं. ही जी नातीत ना, हे जाळं कर्माच्या धाग्यानं विणलेलं जाळं आहे सगळे. तर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या मुलानं जर आपल्याला त्रास दिला असेल तर रडू नका. विचार करा की आपण पहिल्या जन्मामध्ये कुणाला तरी त्रास दिलेला आहे नक्की. आणि जर आपली संतान आपल्याला सुख देत असेल तर देवाचा आभार माना. आपल्या पाठीमागच्या जन्मी आपण कुणाचे तरी अश्रू पुसले असतील आणि ते अश्रू या जन्मामध्ये तुमची संतान म्हणून परत माघारी येते आणि ही संतान तुमचे अश्रू पुसते हो. असा हा कर्माचा खेळ आहे. कित्येक लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की हा जो कर्माचा हिशोब आहे, ही आमच्या हातून झालेली चूक आहे, ती आम्ही सुधारू शकतो का? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे, ही चूक आपण नक्की सुधारू शकतो. आणि ही चूक सुधारण्याची एक संधी आपल्याला मानव जन्म आहे. माणसाचा जन्म म्हणजे हीच एक संधी उत्तम प्रकारची बघा. ही चूक सुधारण्याची, कर्माच्या फेऱ्यातून सुटण्याची संधी म्हणजे मानवी हा देह आपल्याला भगवंतानं दिलेला आहे, हीच संधी. तर मित्रांनो, कर्म जर बदललं ना तर फळ बदलतं. लक्षात घ्या, प्रेम दिलं तर प्रेम परत येतं, क्षमा केली तर घाव भरून येतो. तुमची संतान गैरमार्गाने जात असेल त्याला समजून सांगा, प्रेम द्या त्याला, कारण हेच आपलं कर्म आहे. लक्षात घ्या, ते पुरं करण्यासाठी आलेलं असतं. प्रेम, सेवा, क्षमा याच्यातूनच आपण या कर्माच्या फेऱ्यातून सुटू शकतो. जीवन जगताना दुसऱ्याला त्रास होईल असं जीवन कधीही जगायचं नाही. प्रत्येक पाऊल टाकताना विचार करा, कारण मित्रांनो, ही जी धनसंपत्ती आपल्याला जी काय भगवंतानं दिलेली देणगी, कुणाला बुद्धी दिलेली असती, कुणाला शक्ती दिलेली असती, कुणाला संपत्ती दिलेली असती, हा सगळा कर्माचा खेळ आहे. विश्वास ठेवा मित्रांनो, जरी विज्ञानाचं युग असलं तरी अध्यात्मावरती विश्वास ठेवा, आपल्या भगवद्गीतेवरती विश्वास ठेवा. म्हणून या कर्माच्या फेऱ्यातून जर तुम्हाला सुटायचं असेल तर हा मानवीय देह एकच चान्स आहे आपल्याला बघा सुटण्याचा. भगवंताची सेवा करा, भक्ती करा, दान करा, क्षमा करा, याच्यातून सुटका आहे. हरिनामातून आपल्याला ही सुटका आहे सगळी, लक्षात घ्या. कर्मातून, कर्माच्या बंधनातून नको हा परत परत जन्म. भगवंताच्या पायाशी जर लीन व्हायचं असेल तर देवाची सेवा, हरिनाम हाच एक अंतिम उपाय आहे. म्हणजे जीवन जगताना उत्तम प्रकारे जीवन जगायचं, कारण जाताना आपण काही घेऊन जाणार नाही बघा. करोडो रुपयाची जरी संपत्ती केली आपण जमा, काही घेऊन जाऊ शकत नाही. आपण केलेलं जे पुण्य आणि कर्म आहे तेच आपल्याबरोबर जाणार आहे. त्यासाठी सगळ्या गोष्टी बघा कर्माच्या आहेत. सुंदर असा व्हिडिओ जर आवडला असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.